नमस्कार, मी निसर्ग शाळेमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. बालमित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2024-25च्या निसर्ग शाळेच्या सत्राला या शनिवारपासून आपण सुरुवात करत आहोत. अनेक मित्रांचे मेसेज आले, अनेक मित्रांचे फोन आले आणि निसर्ग शाळेविषयी ते माहिती विचारत होते. तर हा व्हिडिओ स्पेशल त्यांच्यासाठी ज्यांना निसर्ग शाळेची पूर्ण माहिती हवी आहे. तर बालमित्रांनो आणि त्यांच्या पालक शिक्षक मित्रांनो, निसर्ग शाळा 2021 ला सुरुवात निसर्ग शाळेची झाली. ही निसर्गाची शाळा झाड, पाणी, नदी, नाले, डोंगर, दऱ्या, एकूणच निसर्ग यांच्याविषयी लहान मुलांच्या मनामध्ये जाणीवा नेणीवा निर्माण करून त्यांचं आयुष्य निरोगी त्यांना कसं जगता येईल यासाठी निसर्ग शाळेची निर्मिती करण्यात आली. सुरुवातीला या शाळेमध्ये 28 विद्यार्थी पहिल्या तासिकेला हजर होते. हळूहळू एक महिन्यामध्ये ही निसर्गाची शाळा महाराष्ट्रभर पोहोचली. 2 महिन्यात ही निसर्गाची शाळा भारतातील 11 राज्यांपर्यंत जाऊन पोहोचली. तर एक वर्षामध्ये ही निसर्गाची शाळा जगातील 22 देशापर्यंत जाऊन पोहोचती झाली. या निसर्ग शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाठ घेतले जातात. या निसर्ग शाळेमध्ये महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून, आंतरराष्ट्रीय स्तरावरून निसर्गविषयक काम करणारे, निसर्गविषयक लेखन करणारे तज्ज्ञ मार्गदर्शक प्रमुख पाहुणे म्हणून निसर्ग शाळेत हजर असतात. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, विद्यार्थ्यांना त्यांच्याशी संवाद साधता येतो. जे मार्गदर्शक त्यांच्या पाठात आहेत, जे मार्गदर्शक त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांची पाठ आहे, असे मार्गदर्शक लाईव्ह विद्यार्थ्याशी संवाद साधतात. ही निसर्गाची शाळा मोफत आहे. दर शनिवारी सायंकाळी 5 वाजता निसर्ग शाळेची तासिका होते आणि पुढचा आठवडाभर निसर्ग शाळेनं जे सांगितलेलं आहे ते प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवायचं असतं.
1 तास शनिवारची निसर्गाची शाळा असते, ती मोफत असते. ऑनलाईन पद्धतीने झूम ॲप वरती आपण निसर्गाची शाळा घेतो. तुम्ही निसर्गाची शाळा यूट्यूब चॅनल वरती गेल्याच्या नंतर तुम्हाला अद्याप जेवढ्या तासिका झालेल्या आहेत त्या तासिकांच्या रेकॉर्डिंग ऐकायला मिळतील. तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या स्पर्धा आपण घेतलेल्या आहेत त्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या मुलांचे व्हिडिओही तुम्हाला पाहायला मिळतील. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की ही शाळा मोफत आहे, कुठल्याही प्रकारची फीस या शाळेसाठी नाही. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार मुलांसाठी निसर्ग शाळेमध्ये आयोजित केल्या गेलेले आहेत. मार्गदर्शकांच्या बाबतीमध्ये आपण विचारत असाल तर आपण 2022 साली जागतिक निसर्ग महोत्सव घेतला, ज्या जागतिक निसर्ग महोत्सवामधून 12 देशातील मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केलं, तर भारतातील एकूण 9 मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केलं. 2023 साली आपण निसर्ग साहित्य महोत्सव घेतला, तर या निसर्ग साहित्य महोत्सवामध्ये एप्रिल 21 तारखेपासून ते 1 मे पर्यंत भालचंद्र नेमाडी गुरुजींपासून ते गणेश देवी सर, मारुती चित्तमपल्ली सर यांच्यापर्यंत ख्यातनाम व्यक्तिमत्व ज्यांनी निसर्ग साहित्य महोत्सवामध्ये सहभाग घेतला. आंतरराष्ट्रीय स्तरावरून जे 56 देशाचे सचिव आहेत असे ओले ओकेरे दिर यांनी आफ्रिकेमधून मुलांशी संवाद साधला. तद्वतच दर शनिवारी सायंकाळी 5 वाजता अद्याप एकूण 197 मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे. एकंदरीतच काय तर निसर्गाची शाळा ही वय वर्ष 3 वयोगटातील मुलांपासून 16 वर्ष वयोगटातील मुलांपर्यंत काम करते. या निसर्ग शाळेत आपणही सहभागी होऊ शकता. अनेक मान्यवर व्यक्तिमत्व सहभागी होतात, वृद्ध सहभागी होतात, ज्यांना आवड आहे निसर्गविषयक ते निसर्ग शाळेच्या पाठांतर राहतात. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की एवढा काळ फोफावलेला आहे. तुम्ही बघता आहात या वर्षीचा उन्हाळा किती तापला होता. पुढे मुलांचं भविष्य काय असणार आहे? या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी मुलांनाच घडवणे आज गरजेचं आहे. म्हणून निसर्ग शाळेचं ब्रीदच आहे की आम्ही मुलांचे भविष्य घडवत नाही तर मुलांना भविष्यासाठी घडवतो. अशी मुलं निर्माण व्हावी जी निसर्गाच्या सोबत जगावी. निसर्गामध्ये जे जे चांगलं आहे ते ते त्यांनी उपभोगावं आणि जे वाईट आहे ते उपभोगू नये.
म्हणजे आज खाण्यापिण्याच्या ज्या पद्धती सुरू झाल्या आहेत त्याच्यामुळे आज मुलांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, त्यांचं जगणं धोक्यात आलेलं आहे, त्यांचं आयुर्मान धोक्यात आलेलं आहे. त्यांचं आयुर्मान वाढवायचं असेल, त्यांचं जगणं वाढवायचं असेल, त्यांना निरोगी जगू द्यायचं असेल तर इतर शिक्षणाबरोबरच निसर्गाचं शिक्षण देणे गरजेचं आहे. आज हे शरीर पंचतत्वानं बनलेलं आहे. या पाचही तत्वांना आपण खराब करण्यात काम करत आहोत. पृथ्वी आपण खराब करत आहोत, आकाश आपण खराब करत आहोत, वायू आपण प्रदूषित करत आहोत, पाणी आपण खराब करत आहोत. आग इथं कुठे कुठे लागलेली आहे हे आपल्याला माहीतच आहे. पृथ्वी, आग, आकाश, पाणी, वायू हे पंचतत्व आपण जर खराब केले तर या पंचतत्वानच बनलेलं हे शरीर आपलं खराब का होणार नाही? म्हणून आपल्याला आपलं शरीर वाचवायचं असेल तर या तत्वांनाही वाचवणे गरजेचं आहे, त्यांचं संगोपन करणं गरजेचं आहे. म्हणून आम्हाला असे विद्यार्थी निसर्ग शाळेच्या माध्यमातून घडवायचे आहेत, अशी मुलं निसर्ग शाळेच्या माध्यमातून आहेत जे निसर्गातील वेगवेगळ्या घटकांचा खूप चांगल्या पद्धतीनं उपभोग घेतील. अनेक भाज्या ज्या आहेत आपल्याला माहित नाही, आपण एक 10, 20, 25 प्रकारच्या भाज्या खातो. अनेक प्रकारचे निसर्गामध्ये असे घटक आहेत ज्याचा आपण उपभोगच घेत नाही. अशा सगळ्या घटकांची माहिती आपल्याला घ्यायची आणि ते कसे उपभोगायचे याचं ज्ञान आपल्याला घ्यायचंय. तर मी विनंती करेल पालकांना, मी विनंती करेल शिक्षकांना, मी विनंती करेल वयोवृद्ध माणसांना, ही बालकं अज्ञान आहे, हे नुकतीच शिकतायत, यांना योग्य शिक्षण देण्याचं काम हे आपलं आहे. म्हणून कृषी शिक्षण हे पहिलीपासून जसं आवश्यक आहे तसं निसर्ग शिक्षण हे प्रत्येक मुलाला असणं गरजेचं आहे. तरच मुलं निसर्गासोबत जगतील, निसर्गातून विज्ञान शिकतील, कारण विज्ञानाची वाट ही निसर्गातून जाते आहे. पण विज्ञानाकडं मुलं इतकी वळतायत की निसर्ग उद्ध्वस्त करतायत. एक दिवस तो निसर्ग आपल्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या पद्धतीचे उद्देश आखून आपण निसर्ग शाळेची निर्मिती केलेली आहे. प्रत्यक्ष तुम्ही जेव्हा निसर्ग शाळेमध्ये सहभाग नोंदवाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की निसर्गाची शाळा हळूहळू हळूहळू मुलांमध्ये बदल करत आहे. आणि नक्कीच आजपर्यंत 3 वर्षामध्ये अनेक विद्यार्थ्यांच्या, अनेक मुलांच्या जगण्यामध्ये बदल झालेला आहे. त्यांच्या दररोजच्या जगण्यात निसर्ग आलेला आहे आणि तो आल्यामुळे ते निरोगी जगतायत, ते सगळ्यांशी निसर्गाप्रमाणे सुंदर वागतायत. संत तुकाराम महाराज म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष अंगी येत. जर सुखानं जगायचं असेल तर आपल्याला एकांत असणे गरजेचं आहे. तुका म्हणे होय मनाशी संवाद आपुलाची वाद आपणाशी. तर आपल्याला काम करायचं आहे की आपल्याशी संवाद साधायचा आहे. आपण कुठे चुकतो आहोत, आपण कुठे चुकणार नाही आहोत, असं जर केलं तर आपलं जगणं सुकर होईल. म्हणून चला मुलांना सर्वजण सहभागी व्हा, आपल्या मुलांना सहभागी करा, शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना सहभागी करा. आपण एक आनंददायी निसर्गासोबत जगणारी निसर्गाची शाळा वृद्धिंगत करूयात आणि सर्वांपर्यंत पोहोचती करूयात. आपणास माझी नम्रतेची विनंती आहे की आपण निसर्ग शाळेशी विद्यार्थ्यांना जोडण्यासाठी, मुलांना जोडण्यासाठी प्रयत्न करावे. तुम्ही आमच्या सोबत यावे. आपण सर्व मिळून या निसर्गाचं संगोपन करूयात, जतन करूयात. दर आठवड्यातला एक तास झाडासाठी देऊयात, लावण्यासाठी, जगवण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि स्वतःचा श्वास स्वतःच निर्माण करण्यासाठी देऊयात. धन्यवाद. मला माहित आहे की एवढ्या विश्लेषणाच्या नंतर आपल्याला निसर्ग शाळा काय आहे हे समजले असेल. आपल्या मागणीनुसार निसर्गाची शाळा नेमकी काय आहे हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि निसर्गाच्या शाळेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी माझ्या व्हॉट्सअपवरती 9921559394, 9921559394 या क्रमांकावरती तुमच्या मुलाचे नाव, गाव, जिल्हा, वर्ग टाकून मुलांचा प्रवेश घ्या. तुम्हाला दर आठवड्याला लिंक येईल, त्या लिंकवरती झूम ॲपवर जॉईन व्हा. बघा, पुढच्या 3-4 महिन्यात तुमच्या मुलामध्ये 2% जरी बदल झाला तरी तो बदल निसर्ग शाळेसाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्वाचा आहे असे मी समजतो. आम्ही तर ही निसर्गाची शाळा मोफत चालवत आहोत. आपणही मला साथ द्यावी ही अपेक्षा. धन्यवाद.